पुण्यश्लोकअहिल्यादेवी होळकर यांच्यात्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त इतर मागास व बहुजन कल्याण विभागाच्या वतीने समाज सुधार समितीच्या प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा म्हसरूळ, तालुका जिल्हा नाशिक येथे जिल्हास्तरीय विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं. यावेळी माननीय संतोष चव्हाण साहेब, सहाय्यक संचालक, इतर मागास व बहुजन कल्याण विभाग नाशिक, तसेच श्री सुभाष फड साहेब, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, प्रादेशिक विभाग नाशिक, जाधव सर, वाघ सर, प्राथमिक आश्रमशाळा म्हसरूळ मुख्याध्यापिका भारती मॅडम, मुख्याध्यापिका Patil madam, Gawali sir, Shewale sir, Ahire sir, Shri Solunke sir, Shrimati Dasmale, Shrimati Mandwade Mahale madam, Shrimati Sonawane Mahale Aher उपस्थित होते. माननीय सहाय्यक संचालक संतोष चव्हाण साहेब यांनी उप अध्यक्षस्थान स्वीकारले. श्री वाघ सरांनी प्रस्तावना केली. शेवाळे सर यांनी अनुमोदन दिलंय. प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन यानंतर माननीय सहाय्यक संचालक संतोष चव्हाण साहेब व माननीय सुभाष फड साहेब यांचा प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. माननीय सहाय्यक संचालक संतोष चव्हाण साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर आधारित विविध स्पर्धाला सुरुवात झाली. चव्हाण साहेब व फड साहेब यांनी सहभागी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. सर्व स्पर्धा आनंददायी वातावरणात पार पडल्यानंतर श्रीमती गवांदे मॅडम व परीक्षकांनी अंतिम निकाल जाहीर केलाय. ठाकरे सर यांनी सूत्रसंचलन केलंय व प्राथमिक आश्रमशाळा म्हसरूळ शाळेचे शिक्षक श्री सोळुंके सर यांनी सहभागी स्पर्धकांना एक अपयश हे अंतिम यश नसतं आणि एक अपयश हे कायम नसतं, म्हणून पुन्हा नव्याने नवीन संधीसाठी नवीन जोमाने लढण्यासाठी प्रेरणा दिली व सर्व उपस्थितांचे समाज सुधार समितीच्या वतीने आभार व्यक्त केले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी कमलेश वाघ, नाशिक.